मोठे स्वप्न पूर्ण असेच होत नाहीत. या जगात बिना काम करे कोणीच मोठं होत नाही, हे तर आपण ऐकत आलो आहे. पण अशीच जिद्द मनात ठेवून वेंगुर्ल्याच्या काकींनी 18 वर्षापूर्वी चालू केलेला आपला अक्षता टी स्टॉल. या स्टॉलला तुम्हाला फक्त टीच नाही, तुम्हाला मिळणार आहे वडापाव, भजीपाव, मिरची भजी, समोसा आणि उसळ मिसळ सुद्धा. वेंगुर्ल्यातल्या लोकांना काकी 18 वर्षापासून आपल्या हातची चव तर देत आहेत, पण त्यांच्याकडे बाहेरून येणारे पर्यटक सुद्धा आवडीने नाश्ता करून जातात आणि त्यांचा नाश्ता म्हणजे गरमागरमच. वेंगुर्ल्याच्या क्रॉफर्ड मार्केटला जायला मी जेव्हा दाभोळ नाक्यावर उतरली तेव्हा गरमागरम असा झणझणीत वडापावचा सुगंध मला आला आणि खरंच माझे पाय वळले ते अक्षता टी स्टॉल जवळ. तिथे गेल्यावरती मला कळलं की काकींकडे फक्त वडापावच नाही तर गरमागरम मिरची भजी, कांदा भजी, बटाटा भजी पण मिळते. मग काय वाट न बघता सरळ आम्ही ऑर्डर केली ती 2 वडापावची. काकींनी इथे बटाट्याच्या भाजीचे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ते बेसनाच्या पिठात घालून इथे गरमागरम कढईत सोडलेले आहेत. बघितला तुम्ही, इथे वडापाव तर एवढे तळताना जबरदस्त दिसतात ना की माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं आणि माझी आतुरता तर इथे वाढत होती. इथे गरमागरम वडे तळून झालेले आहेत आणि बघू शकतात वडे किती छान दिसत आहेत ते. गावी तुम्ही जेव्हाही वडापाव खाल तेव्हा तुम्हाला वेंगुर्ल्यामध्ये स्पेशली चौकोनी पाव मिळतात आणि त्याबरोबर दिले जातात ते छोटे छोटे वडे आणि वडे इतके बेस्ट असतात ना की अक्षरशः खाऊन तुम्ही प्रेमातच पडाल.
नमस्कार मित्रमंडळी, मी आज आलेली आहे वेंगुर्ल्याच्या दाभोई नाक्याला आणि तिथे आहे अक्षता टी स्टॉल. एवढा जबरदस्त सुगंध येत होता ना वडापावचा आणि तुम्हाला माहिती आहे ही तुमची वडापाव गर्ल वडापाव खाल्ल्याशिवाय तर राहणार नाही, म्हणून इथे आपण गरमागरम वडापाव खायला आलो. तर काकींच्या स्टॉलला झाली आहेत 18 वर्ष आणि 18 वर्षापासून ते आपल्या हातची चव वेंगुर्ल्यातल्या लोकांना तर देत आहेत. इथे येणारे टुरिस्ट पण त्यांच्या हातची चव तर टेस्ट करून जात आहेत. त्यांच्याकडे तुम्हाला उसळ, वडापाव, भजीपाव, भजीपाव मध्ये बटाटा भजी, कांदा भजी, मिरची भजी तर तुम्हाला मिळणार आहे, तसंच समोसा सुद्धा मिळणार आहे, ते पण एकदम गरमागरम. लोक इथे आवर्जून थांबून ह्यांचा वडापाव खाऊन जातात. आपण इथे टेस्ट करूया मस्तपैकी. इथे लाल मसाला आहे, तो मसाला आपण टाकूया पावात आणि इथे हा गरमागरम वडापाव टेस्ट करूया. वडापावचा सुगंधच इतका जबरदस्त होता ना की माझ्या तोंडाला असं पाणी सुटत होतं की थोडासाच घेत आहे आणि इथे हा घेऊया आपण. बघा वडापाव बघा किती जबरदस्त आहे, टेस्ट करूया. वडापाव दिसायला खूप छोटा आहे पण चवीला जबरदस्त आहे, वासानेच कळतं. एवढा जबरदस्त आहे ना हा वडापाव. पण आता काय बोलणार, तुम्ही गावाला आलात ना की नक्की इथे वेंगुर्ल्यात आलात, वेंगुर्ल्याच्या क्रॉफर्ड मार्केटला कधी व्हिजिट द्याल तर नक्की ह्यांच्याकडचा वडापाव, समोसा पाव, उसळ, भजी आहेत त्यांच्याकडे, गरमागरम टेस्ट करून जा आणि आम्हाला नक्की सांगा की तुम्ही कुठला डिश त्यांच्याकडे टेस्ट केली ते. आता आम्ही आमच्या वडापाव खाण्यात बिझी आहोत, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मोठे स्वप्न पूर्ण असेच होत नाहीत. या जगात बिना काम करे कोणीच मोठं होत नाही, हे तर आपण ऐकत आलो आहे. पण अशीच जिद्द मनात ठेवून वेंगुर्ल्याच्या काकींनी 18 वर्षापूर्वी चालू केलेला आपला अक्षता टी स्टॉल. या स्टॉलला तुम्हाला फक्त टीच नाही, तुम्हाला मिळणार आहे वडापाव, भजीपाव, मिरची भजी, समोसा आणि उसळ मिसळ सुद्धा. वेंगुर्ल्यातल्या लोकांना काकी 18 वर्षापासून आपल्या हातची चव तर देत आहेत, पण त्यांच्याकडे बाहेरून येणारे पर्यटक सुद्धा आवडीने नाश्ता करून जातात आणि त्यांचा नाश्ता म्हणजे गरमागरमच. वेंगुर्ल्याच्या क्रॉफर्ड मार्केटला जायला मी जेव्हा दाभोळ नाक्यावर उतरली तेव्हा गरमागरम असा झणझणीत वडापावचा सुगंध मला आला आणि खरंच माझे पाय वळले ते अक्षता टी स्टॉल जवळ. तिथे गेल्यावरती मला कळलं की काकींकडे फक्त वडापावच नाही तर गरमागरम मिरची भजी, कांदा भजी, बटाटा भजी पण मिळते. मग काय, वाट न बघता सरळ आम्ही ऑर्डर केली ती दोन वडापावची. काकींनी इथे बटाट्याच्या भाजीचे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ते बेसनाच्या पिठात घालून इथे गरमागरम कढईत सोडलेले आहेत. बघितला तुम्ही, इथे वडापाव तर एवढे तळताना जबरदस्त दिसत आहेत ना की माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं आणि माझी आतुरता तर इथे वाढत होती. इथे गरमागरम वडे तळून झालेले आहेत आणि बघू शकतात वडे किती छान दिसत आहेत ते. गावी तुम्ही जेव्हाही वडापाव खाल तेव्हा तुम्हाला वेंगुर्ल्यामध्ये स्पेशली चौकोनी पाव मिळतात आणि त्याबरोबर दिले जातात ते छोटे छोटे वडे आणि वडे इतके बेस्ट असतात ना की अक्षरशः खाऊन तुम्ही प्रेमातच पडाल.
नमस्कार मित्रमंडळी, मी आज आलेली आहे वेंगुर्ल्याच्या दाभोई नाक्याला आणि तिथे आहे अक्षता टी स्टॉल. एवढा जबरदस्त सुगंध येत होता ना वडापावचा आणि तुम्हाला माहिती आहे, ही तुमची वडापाव गर्ल वडापाव खाल्ल्याशिवाय तर राहणार नाही. म्हणून इथे आपण गरमागरम वडापाव खायला आलो. तर काकींच्या स्टॉलला झाली आहेत 18 वर्ष आणि 18 वर्षापासून ते आपल्या हातची चव वेंगुर्ल्यातल्या लोकांना तर देत आहेत. इथे येणारे टुरिस्ट पण त्यांच्या हातची चव तर टेस्ट करून जात आहेत. त्यांच्याकडे तुम्हाला उसळ, वडापाव, भजीपाव, भजीपाव मध्ये बटाटा भजी, कांदा भजी, मिरची भजी तर तुम्हाला मिळणार आहे. तसंच समोसा सुद्धा मिळणार आहे, ते पण एकदम गरमागरम. लोक इथे आवर्जून थांबून ह्यांचा वडापाव खाऊन जातात. आपण इथे टेस्ट करूया मस्तपैकी. इथे लाल मसाला आहे, तो मसाला आपण टाकूया पावात आणि इथे हा गरमागरम वडापाव टेस्ट करूया. वडापावचा सुगंधच इतका जबरदस्त होता ना की माझ्या तोंडाला असं पाणी सुटत होतं. मी थोडासाच घेत आहे आणि इथे हा घेऊया आपण. बघा वडापाव बघा किती जबरदस्त आहे, टेस्ट करूया. वडापाव दिसायला खूप छोटा आहे पण चवीला जबरदस्त आहे, वासानेच कळतं. एवढा जबरदस्त आहे ना हा वडापाव. पण आता काय बोलणार, तुम्ही गावाला आलात ना की नक्की इथे वेंगुर्ल्यात आलात, वेंगुर्ल्याच्या क्रॉफर्ड मार्केटला कधी व्हिजिट द्याल तर नक्की ह्यांच्याकडचा वडापाव, समोसा पाव, उसळ, भजी आहेत त्यांच्याकडे, गरमागरम टेस्ट करून जा आणि आम्हाला नक्की सांगा की तुम्ही कुठल्या डिश त्यांच्याकडे टेस्ट केली ते. आता आम्ही आमच्या वडापाव खाण्यात बिझी आहोत, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.